हरतालिका तृतीयेचे व्रत शंकर पार्वतीला समर्पित आहे हरिता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी पार्वतीला शिवप्राप्तीसाठी ती। तिची सखी तपश्चर्याला घेऊन गेली म्हणून पार्वतीला हरितालिका असे म्हणतात गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका व्रत केले जाते तर यंदा मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हरतालिकेचे व्रत केले जाणार आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिकेचे व्रत कोणी करावे कसे करावे हरतालिकेचा उपवास कसा करावा या उपवासाला काय खावे काय खाऊ नये उपवास कधी सोडावा कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडावा तसेच ज्या स्त्रियांना मासिक धर्म किंवा सूतक असेल त्यांनी हे व्रत करावे का तसेच हे व्रत करत असताना काही गोष्टींची काळजीही घ्यावी लागते आणि काही नियमांचंसुद्धा पालन करावं लागतं त्यामुळे आपल्याला या व्रताचं संपूर्ण फळ मिळू शकतं तर अशी हरतालिकीच्या व्रताची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दे देणार आहे तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तुमच्या मैत्रिणीमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात हरतालिकेचे व्रत हे भगवान शंकर आणि माता पार्वतीला समर्पित आहे हे, हे हरतालिकेचे व्रत कोणीही करू शकतं जसं की कुमारिका असतील सौभाग्यवती स्त्रिया किंवा ज्यांचे पती हयात नाहीत अशा स्त्रिया सुद्धा हे व्रत करू शकतात तर हे व्रत सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी कुटुंबाच्या प्रगतीसाठी आणि सुखसमृद्धीसाठी करत असतात आणि कुमारिका मुली मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून या दिवशी उपवास करतात कारण देवी पार्वतीने भगवान शंकरांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले होते देवी पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शंकर तिच्यासमोर प्रकट झाले आणि तिला पत्नी म्हणून स्वीकारले तेव्हापासून मुली चांगला वर मिळवण्यासाठी आणि सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी संसारासाठी हे व्रत करत असतात मात्र हे हरतालिकेचे व्रत करत असताना आपल्याला काही नियमांचे पालन देखील करावं लागतं तरच आपल्याला या व्रताचं पूर्ण फळ मिळू शकतं हरितालिकेचा उपवास एकदा जर धरला तर तो सोडता येत नाही एकदा का उपवास धरला तर जोपर्यंत आपल्याला शक्य आहे त्या दिवसांपर्यंत आपण उपवास करावा हा उपवास खरं तर निर्जळी केला जातो निर्जळी म्हणजे या दिवशी पाणी देखील पित नाहीत पण आत्ताच्या पिढीला निर्जळी उपवास करणं शक्य होत नाही कारण आत्ता पूर्वीसारखे दिवसही राहिले नाहीत स्त्रियांना भरपूर कामं असतात नोकरी पण असते मुलांच्या शाळेची तयारी तसं पूर्वी एवढं काही नव्हतं हे व्रत करत असताना माता पार्वतीने जंगलात बसून तपश्चर्या करून फक्त झाडांची पिकलेली पानं खाल्ली होती पण आपल्याला त्यामधलं काही शक्य होणार नाही तर त्याहीपेक्षा श्रद्धेला महत्व आहे आपण एखादी गोष्ट मनापासून केली तर ती देवापर्यंत नक्कीच पोचते सत्ययुगात त्या सर्व गोष्टी शक्य होत्या पण आता प्रत्येकालाच आपल्या तब्येतीनुसार हे सर्व करणं शक्य होत नाही त्यामुळे मग तुम्ही दूध फळे घेऊन पण हा उपवास करू शकता हरतालिकेचा उपवास आपल्याला संपूर्ण दिवसभर आणि पूर्ण रात्रभर करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडला जातो अनेक जण दूध आणि फळे घेऊन हा उपवास करतात शक्यतो फलहार घेऊनच हा उपवास करावा पण हे सुद्धा सर्वांना जमत नाही त्यामुळे ज्याच्या त्याच्या श्रद्धेनुसार आपल्याला हा उपवास करायचा आहे अनेक जण महादेवाच्या उपवासाला तिखट मीठ खात नाहीत तर त्यांनी सावधान्याची खीर रताळ्याची खीर किंवा रताळ्याचे गोड काप असे पदार्थ गोडाचे पदार्थ खाऊ शकता शक्य असेल तर फक्त फळे आणि गोड पदार्थाचे सेवन करून तुम्ही हा उपवास करू शकता गोड पदार्थ पण उपवासाचेच असावेत मात्र या उपवासाला भगर खाल्ली जात नाही अनेक ठिकाणी महादेवाचा जो जो उपवास आहे म्हणजेच महाशिवरात्री असेल श्रावणी सोमवार असतील किंवा हरतालिका व्रत असेल अशा प्रकारच्या महादेवांच्या उपवासाला भगर खाल्ली जात नाही त्यामुळे या दिवशी शक्यतो भगर खाऊ नका याऐवजी तुम्ही सुकामेवा खजूर फळे फळांचे ज्यूस नारळ पाणी या पदार्थांचे सेवन करू शकता पण हा उपवास दिवसभर आणि रात्रभर करायचा असतो त्यामुळे अनेकांना तेवढंही सहन होत नाही काहीतरी पोटभरीचं खायचं असतं तर त्यांनी साबुदाना खिचडी खाल्ली तरीही चालेल मी मगाशी सांगितलं शेवटी भाव आणि श्रद्धा महत्त्वाची आहे तर या दिवशी मनोभावे महादेवाची पूजा आराधना करावी आणि मग पूजा झाल्यानंतर तुम्ही काही वेळाने शाबुदाण्याची खिचडी खाल्ली तरीही चालेल प्रत्येक भागानुसार थोडीफार पद्धत वेगवेगळी असू शकते तुमच्या भागामध्ये जशा पद्धतीने हा उपवास केला जातो त्यानुसार तुम्ही करू शकता फक्त या दिवशी आपल्याला जे काही पण खायचं असेल तर ते हरतालिकेची पूजा झाल्यानंतर मग आपल्याला खायचं आहे या दिवशी अनेक स्त्रिया सूर्योदयापासून चंद्रोदयापर्यंत कठोर उपवास करतात या काळात अन्न आणि पाणी हे सुद्धा वर्ज्य करतात किंवा काहीजण फळे ड्रायफ्रुट्स असे सात्विक पदार्थ खाऊनच हा उपवास करतात पण या दिवशी आपल्याला तामसी पदार्थांचं सेवन हे पूर्णपणे टाळायचं आहे म्हणजेच कांदा लसूण त्याचबरोबर मांसाहार या दिवशी आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे म्हणजे या दिवशी खायचंच नाही व्रत करण्याच्या एक दिवस आधीपासूनच आपल्याला तामसिक भोजन करणं टाळायचं आहे तसेच हे व्रत करत असताना आपलं घर संपूर्ण स्वच्छ असावं घराची साफसफाई केलेली असावी कारण हे व्रत दरवर्षी विधीपूर्व करण्याचा नियम आहे हरतालिकेचे व्रत हे फार उशिरा करू नये या दिवशी पहाटे लवकर उठून स्वच्छ स्नान करून व्रताला सुरुवात करावी हे व्रत निर्जळी करण्याला जास्त महत्त्व आहे कठोर व्रत करणारे या दिवशी पाणी देखील पित नाहीत परंतु शरीराला सहन होत नसल्यास किंवा आजारी व्यक्ती गर्भवती स्त्रिया यांनी आपापल्या गरजेप्रमाणे हे व्रत करू शकता ज्यांचं लहान मूल आहे किंवा ज्या स्त्रिया गर्भवती असतील त्यांनी खाऊन पण हा उपवास केला तरीही चालतो त्यांच्यासाठी कुठलाही नियम नाही शेवटी भाव आणि श्रद्धा महत्वाची आहे तसेच या व्रतादरम्यान ज्या स्त्रियांना मासिक धर्म चालू आहे किंवा ज्यांना सुतक पडलं असेल तर त्यांनी उपवास जरूर करावा मात्र या दिवशी व्रताची मांडणी किंवा पूजा करू नये तसेच या दिवशी हरतालिकेची कथाही नक्की ऐकावी हरतालिकेची नुसती कथा जरी ऐकली तरी तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळतं असं म्हणतात या दिवशी व्रत करणाऱ्यांनी क्रोध थट्टा वायफळ बळबळ कोणाचाही अपमान होईल असे वागू नये या व्रतादरम्यान ईर्षा राग क्रोधापासून दूर राहावे असे सांगितले आहे तसेच या दिवशी आपण कोणालाही अपशब्द बोलू नये श्व्याशाप देऊ नये कोणाचाही अपमान करू नये आपल्या मुखाने वाईट बोलू नये कोणाचे मन दुखावले जाईल असे वागू नये असे छोटे छोटे नियम तरी आपण या दिवशी अवश्य पाळावेत जर आपलं आचरण सात्विक आणि शुद्ध असेल तर आपल्याला या व्रताचे नक्कीच चांगले फळ मिळेल हरतालिकेची पूजा करत असताना प्रथम गणेशाची पूजा करायची आहे असं मानलं जातं की प्रथम गणेशपूजन जर आपण केलं तर कोणत्याही अडथळ्याशिवाय आपली पूजा पूर्ण होते कारण गणपती बाप्पा विघ्नहर्त आहेत त्यामुळे कोणतेही विघ्न ते आपल्या पूजेमध्ये येऊ देत नाहीत पूजा झाल्यावरती आपल्याला हरतालिकेची कथा वाचायची आहे किंवा मग ऐकायची आहे या दिवशी हरतालिकेची कथा तुम्ही नक्कीच ऐकायची आहे किंवा वाचायची आहे त्याचबरोबर महिलांनी या व्रतादरम्यान काही कामं करणं टाळायचं आहे या दिवशी आपल्याला काळे कपडे किंवा काळे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाहीत पूजेमध्ये काळे कपडे घालणं चांगलं मानलं जात नाही ही, ही पूजा भगवान शंकरांना समर्पित आहे त्यामुळे याउलट तुम्ही जर पांढरे शुभ्र वस्त्र घातलं तर तुम्हाला या व्रताचं अधिक चांगलं फळ मिळू शकतं तर तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळू शकतं पांढरा रंग हा भगवान शंकरांना अतिप्रिय आहे आणि जर तुम्हाला आणि जर तुम्हाला पांढरे वस्त्र घालायचे नसतील तर तुम्ही लाल पिवळा हिरवा अशा रंगाचे कपडे सुद्धा या दिवशी घालू शकता हे सुद्धा रंग आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानले गेले आहेत हे व्रत करणाऱ्या महिलांनी क्रोध आणि रागापासून दूर राहावे आपल्या भावनांवर संयम ठेवावा अशा गोष्टीचे आपण पालन नक्की करावे हरतालिकेचा उपवास हा दुसऱ्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून आपल्याला उत्तर पूजा करायची आहे तर याची उत्तर पूजा कशी करायची याचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड होईल त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून आपल्याला या दिवशी उत्तर पूजा करायची आहे त्यानंतर काही ठिकाणी दूध आणि कानवल्याचा नैवेद्य दाखवला जातो तर काही ठिकाणी दूध साखरेचा नैवेद्य दाखवला जातो जर तुम्ही कानवल्याचा नैवेद्य दाखवला असेल तर काही वेळानंतर आपल्याला हाच प्रसादरूपी खाऊन उपवास सोडायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थी असते तर काही जण गणपतीची स्थापना झाल्याशिवायसुद्धा उपवास सोडत नाहीत जर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर त्यानुसार तुम्ही करू शकता गणपती बाप्पांना तुम्ही जे काही नैवेद्यासाठी बनवलं असेल वरण भात मोदक त्याचा देखील नैवेद्य आपण गणपती बाप्पांना दाखवून मग तोच आपण प्रसादरूपी खाऊन त्याने देखील उपवास सोडू शकतो फक्त सात्विकच पदार्थ खाऊन आपल्याला हा उपवास सोडायचा आहे मग त्यामध्ये तुम्ही वरण भात मोदक अशा प्रकारचे पदार्थ असले तरीही चालतील किंवा मग सात्विक भोजन करून सुद्धा हा तुम्ही उपवास सोडू शकता मात्र उपवास सोडताना आपल्याला शिळे अन्न आंबट पदार्थ तामसिक अन्न ग्रहण करून उपवास सोडायचा नाही जर असे केले तर तुमचे व्रत अपूर्ण राहील त्यामुळे सात्विक भोजनाचा आस्वाद घेऊनच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे किंवा तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ खाऊनसुद्धा तुम्ही हा उपवास सोडू शकता पण चुकूनही तुम्ही या दिवशी तामसिक पदार्थ खाऊन किंवा जे ज्याच्यामध्ये तुम्ही कांदा लसूण घातलेला आहे असा पदार्थ खाऊन उपवास सोडू नका शक्यतो तुम्ही या दिवशी जे काही गोडधोड बनवलेला असेल तो पदार्थ खाऊनच हा उपवास सोडायचा आहे तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिकेच्या व्रताची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे तर अशा प्रकारे मी तुम्हाला हरतालिकेचे व्रत कसे करावे म्हणजेच हरतालिकेचा उपवास कसा करावा हरतालिकेच्या व्रताबद्दलची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटद्वारे सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या सुद्धा नक्की सबस्क्राईब करा चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ